Majha Solapur news channel.
Solapur Lok Sabha हा तसा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसचा बुरुज ढासळला आणि हा मतदारसंघ भाजपकडे आला. नवखे असलेले शरद बनसोडे यांचा तब्बल दीड लाख मतांनी विजय झाला. दोन हजार एकोणीसला सुद्धा भाजपला जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या रूपात विजय मिळाला. काँग्रेसच्या चाळीस वर्षाच्या गडावर मिळवलेला विजय भाजपला यंदाच्या निवडणुकीत सुद्धा कायम ठेवायचा आहे. पण भाजपचा उमेदवार कोण अशी चर्चा शहरात रंगली आहे. राज्यसभा खासदार अमर साबळे हे इच्छुक आहेत, पण आरपीआयचे नेते रामदास आठवले यांनी ही जागा त्यांच्यासाठी सोडावी अशी मागणी केली असल्याचं सांगितलं व त्यांनी राजाभाऊ सरवदे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. भाजपकडून कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.